JAGRUT MAHARASHTRA न्यूजने परभणीतील Vishal Arvikar या तरुणाची निर्घृण हत्या केल्याची बातमी नुकतीच प्रकाशित केली होती. नमस्कार, मी गणेश पारडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अशा थरारक आणि मन सुन्न करणाऱ्या घटनेकडे पाहणार आहोत जी परभणी शहराला हादरून सोडणारी आहे. एका तरुणाचा मध्यरात्री निर्घृण खून, प्रेम प्रकरण, राजकीय आकस आणि सामाजिक कार्याचा उघड झालेला गुंता. नऊ मे रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास परभणीतील जिंतूर रोडवरील बाळासाहेब ठाकरे कमानीजवळ घडलेली ही घटना. Vishal Arvikar या तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्र आणि हातोड्याने हल्ला करत ठार केले. विशालचा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचा संशय सुरुवातीपासून व्यक्त होत होता. त्याच्याच नोंदणीनुसार त्याला आधीच धोका असल्याची कल्पना होती. तो सतर्कही होता, पण त्या रात्री त्याचं नशीब दगा देऊन गेलं. Vishal Arvikar एक तरुण जो केवळ प्रेम प्रकरणातच नव्हता तर राजकारणात सक्रिय होता. सामाजिक उपक्रमांमुळे चर्चेत राहणारा हा युवक लवकरच एका मोठ्या राजकीय पक्षात प्रवेश करणार होता अशी माहिती समोर आली आहे. मात्र आता एक नवा आणि गंभीर दावा आहे की फिर्यादीने केलेल्या तक्रारीनुसार या हल्लेखोरांना राजकीय पाठबळ होतं. हा केवळ एक वैयक्तिक वाद नव्हता, तर या मागे एक संगनमत कट असल्याची शक्यता पोलिसांनी नाकारलेली नाही. सध्या चारही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. तपास सुरू आहे, परंतु या घटनेने परभणी शहरात भीतीचा आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. हा केवळ एक खून नाही, हा प्रश्न आहे आपल्या समाजातील तरुणांच्या सुरक्षिततेचा, राजकारणातील स्पर्धेचा आणि सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींवर असलेल्या धोक्यांचा. विशाल यांना न्याय मिळावा म्हणून उद्या शनिवार बाजार ते कलेक्टर ऑफिसवर भव्य मोर्चा काढला जाणार आहे. जागृत महाराष्ट्रातर्फे आपण मागणी करतो, या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा, दोषींना कठोर कठोर शिक्षा मिळावी आणि विशाल सारख्या तरुणांच्या स्वप्नांचा असा शेवट पुन्हा कधीच होऊ नये. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.